आज मी दिवाळी फराळमधली बनवायला सोपी आणि खायला खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी बनवली. ही गोड शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी पिठी साखर, एक वाटी दूध आणि एक वाटी वितळलेलं तूप घेतलं आहे. या तिन्ही साहित्याचं प्रमाण अगदी समान घेतलं आहे, म्हणजे पिठी साखर, दूध आणि वितळलेलं तूप हे एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये दूध काढून घेतलं आणि त्यामध्ये पिठी साखर मिसळून घेतली. आता लगेचच त्यामध्ये तूपही घालून घेतलं आणि हे भांडं असंच मी गॅसवर ठेवून दिलं. आता मंद गॅसवर सतत हलवत हे मिश्रण गरम करून घ्यायचे. फक्त यामधली साखर विरघळली पाहिजे आणि हे सगळं एकजीव झालं पाहिजे. आता हे प्रमाण कमी असल्यामुळे एक ते दीड मिनिटांमध्ये ही साखर विरघळली जाते. आता साखर विरघळलं आणि सगळं मिश्रण छान एकजीव झालं आहे. आता ते मी परातीमध्ये काढून घेतलं आणि थंड होण्यासाठी एखादा मिनटं ठेवून दिलं. आता हे मिश्रण कोमट आहे, पूर्ण थंड झालेलं नाही. आता त्यामध्ये मी मैदा घालणार आहे. इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, पण हा मैदा मी एकदम घातला नाही. आधी अर्धा मैदा घालून घेतला, तो छान मिक्स करून घेतला आणि मग जसा लागेल तसा बाकीचा मैदा घातला आहे. या मिश्रणामध्ये मावेल एवढाच आपल्याला मैदा घालायचा आहे. आता मी पहिल्यांदा घातलेला मैदा छान मिश्रणामध्ये मिसळून घेतला आणि उरलेला बाकीचा मैदा घालून घेतला आहे. सुरुवातीला मी हे सगळं मिश्रण चमच्याने एकत्र करून घेतलं आणि मग हाताने मळून त्याचा एक घट्टसर गोळा बनवून घेतला. या पिठाचा गोळा असा इतर पिठांसारखा मळल्यानंतर गोल गरगरीत होत नाही, त्याला थोडेसे क्रॅक पडतात. आता हे शंकरपाळीचं पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही, त्याच्या लगेचच शंकरपाळी करायला घ्यायच्या. आता आपण तिखट शंकरपाळीसाठी जी पोळी लाटतो ती एकदम पातळ लाटतो, पण गोड शंकरपाळीसाठी त्याच्या उलट अशी थोडी जाड पोळी लाटून घ्यायची आहे. आता हे पूर्णपणे मैद्याचं असल्यामुळे ही पोळी लाटताना ती आकसते, पटकन अशी इतर गव्हाच्या पिठासारखी पटपट लाटता येत नाही. आता ही पोळी लाटताना सगळ्या बाजूने एकसारखीच एकाच जाडीची लाटून घेतली आहे. सगळ्यात शेवटी काटावर थोडंसं लाटणं मारून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा काठ थोडे जाड राहतात. आता पोळी लाटून झाल्यावर मी पोळीचे चारी बाजूने जे गोलाकार काठ असतात ते काढून घेतले आहेत आणि त्याला व्यवस्थित चौकोनी आकार दिला आहे, म्हणजे शंकरपाळी कट करताना अगदी व्यवस्थित चौकोनी कापता येते. आता ही शंकरपाळी मी चौकोनी आकारातच कापून घेतली आहे आणि ती पोळपाटावर सुट्टी सुट्टी करून घेतली. आता शंकरपाळी तळून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल खूप कडक तापलेलं नाही, मध्यम तापलेलं आहे आणि गॅसही मध्यम आहे.
तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर शंकरपाळी विरघळते, म्हणून सुरुवातीला एखादी शंकरपाळी तेलात टाकून पाहायची, म्हणजे आपल्याला अंदाज येतो तेल कसं तापलं आहे, आणि मग बाकीची शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर एक अर्धा मिनिटासाठी ते त्याला अजिबात चमच्याने हलवलेलं नाही. शंकरपाळीचे जवळचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की शंकरपाळी झाऱ्याने उलटसुलटी करून घेतली आणि सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घेतली. शंकरपाळी खूप गडद रंगावर तळलेली नाही, थोडा रंग फिका असतानाच ते तेलातून बाहेर काढले, कारण तेलातून बाहेर काढल्यानंतरही शंकरपाळीचा रंग अजून गडद होतो. आणि शंकरपाळी तळताना एकदम जास्त प्रमाणात शंकरपाळी तेलात टाकायची नाही, तर तेलाचं तापमान कमी होतं आणि शंकरपाळी विरघळते. ही शंकरपाळी तळल्यानंतर ती छान फुगते आणि डब्बल ते तिब्बल आकाराची तयार होते. ही शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही आणि एवढी खुसखुशीत होते ना की तोंडात टाकताच विरघळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.